शिवगर्जना महानाट्याचे मुख्य रंगमंच सज्ज झाले असून सोलापूरकरांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात शिवगर्जना महानाट्य सादर करण्याबाबत सूचित केलेले आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात हरिबाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात दिनांक 9 ते 11 फेब्रुवारी 2024 या कालावधीत शिवगर्जना महानाट्याचे आयोजन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर हरिबाई शाळेच्या प्रांगणात सगळी तयारी करण्यात आली आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी VIP कक्ष, सामान्य कक्ष आणि गॅलरी बनवण्यात आली आहे. प्रेक्षकांना बसण्यासाठी मागे खुर्च्यांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्या पाठीमागे लोखंडी गॅलरी देखील बसवण्यात आली आहे, जेणेकरून तिथे प्रेक्षकांना बसून या महानाट्याचा आनंद घेता येईल. तरी जिल्ह्यातील सर्व नागरिक, शालेय व महाविद्यालयातील विद्यार्थी हे महानाट्य पाहण्यासाठी यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.